जगभरात अनेक विचित्र प्रकारचे आजार आहेत. काहीतरी इतके दुर्मिळ आणि विचित्र असतात की बघून आश्चर्याचा धक्काच बसतो. खरं तर बाळ पोटात असतं तेव्हा गरोदर आईची खूप काळजी घेतली जाते. तिला चांगलं पोषक तत्वांनी समृद्ध आहार दिला जातो, जेणेकरून ती व बाळ दोघेही सुदृढ राहतील. पण काही वेळा मुलांना जन्मताच काही आजार असल्याचं कळतं. असाच आजार एका मुलाला झालाय. या मुलाच्या शरीरावर खूप केस आहेत. हा लहानग्या मुलाचे फोटो पाहून लोक आश्चर्य व्यक्त करतायत. व्हायरल होत असलेले हे प्रकरण फिलिपिन्समधील अपायायू इथलं आहे. इथं राहणारा एल्मा नावाच्या महिलेचा मुलगा जारेन गॅमोनगन एका विचित्र आजाराने त्रस्त आहे, ज्याला हायपरट्रिकोसिस असं म्हटलं जातं. हा आजार झाला की शरीरावर केस वाढतात. मात्र महिलेने आपल्या मुलाला पाहिल्यानंतर विचित्र कारण सांगितलंय. महिलेला वाटतं की हे तिच्या मुलासोबत घडलं कारण ती गरोदर असताना तिने मांजर खाल्ली होती, त्यामुळे मुलाला शाप मिळालाय. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. महिलेने आपल्या मुलाला जन्म दिल्यानंतर पाहिलं आणि तिच्या मनात अंधश्रद्धा आली. गरोदरपणात मांजर खाल्ल्यामुळे मुलाला शाप लागला असं ती म्हणू लागली. ही महिला जिथे राहते तिथे मांजरीपासून एक खास डिश बनवली जाते. जेव्हा ती गरोदर होती तेव्हा तिला जंगली मांजरी खाण्याची तीव्र इच्छा झाली होती आणि तिने ती खाल्ली होती असं महिलेने सांगितलं. खरं तर फक्त एल्माच नाही तर तिच्या संपूर्ण गावाला असं वाटतंय. पण ती तिच्या मुलाला डॉक्टरकडे घेऊन गेली तेव्हा त्यांनी एल्माला या आजाराबद्दल सर्व माहिती दिली. या आजाराने ग्रस्त रुग्णांच्या केवळ डोक्यावरच नाही तर चेहरा, पाठ, हात, छाती या अवयवांवरही केस वाढतात असं म्हटलं जातं. हा अत्यंत दुर्मिळ आजार आहे. मात्र या आजारामुळे हे बालक जगातील सर्वाधिक केस असलेला मुलगा म्हणून ओळखला जातोय.